अय पायल, काय करू राहिली वा? पेटली काय कोण चूल आणि ते कडेत का ठेवलं?
दिसत नाही तुम्हाला? एका झटक्यात चूल पेटवली मी जसं, आणि त्याच्यावरती कढाई ठेवली आणि त्याच्यात तेल ठेवलं उकळायला.
हाव ना, तू एक नंबरच आहे ना पेटवाले, म्हणजे काही लागलं की आग लावायला एक नंबर आहे तू. हा, आणि तळाला बी एक नंबर आहे. म्हणजे कोणाचं काही झालं की इकडे गोष्टी इकडे सांगायच्या, तिकडे गोष्टी तिकडे सांगायच्या, तळाला बी एक नंबर तू.
जास्त बोल राहिले तुम्ही. जशा बाफळ्या तळू राहिल ना या तेलामध्ये अशा, तशाच तुम्हाला झाऱ्यामध्ये बसून या कढाईत तळीन चांगलं तावा कळण.
हाव ना, तो तळेलेच आहे मले तळेल म्हणून ते इतका बारीक झालो मी.
म्हणून तर म्हणलं तुम्ही उन्हात हिंडले तर एवढं तेल कसं काय येतं तुमच्या तोंडावर? ते नित्रत असन थोडं थोडं.
ते नितरताना एक काम करणार, मग ते नितरले की म्हणजे बापड्या तळाला घे ना तेल, कशाला वाया घालते रिकाम पैसे, ते चांगलं नाही का मग? पाहिजे तुला तेल देऊ का?
अव ती फक्त म्हण आहे, म्हण म्हणत होते मी, मी का तुम्हाला म्हणत होते ते तेल द्या म्हणून तुमचं. अव ते जाऊ द्या, ही बाफळी पा खाऊन कशी झाली सांगा बरं मला एकदा. अव मी तुम्हाला फक्त ती बाफळी खायला दिली, तुम्ही रडू कोण राहिले? रडू नका ना माय, मी तुम्हाला तळत नाही ना याच्यामध्ये, रडू नका. खाऊन पहा बरं ती एकदा, सांगा मला कशी झाली तर.
अहो मी रडून राहिलो, मला दुप्पट लागू राहिलं म्हणून असं येऊ राहिलो.
कव तुम्हाला दुपट लागू राहिल ना, किती वळ आले हो तुमच्या अंगावरती, दाखवा बरं मला कुठं कुठं लागलं तो.
ते दुप्पट डोळ्यात जाऊ राहिलं ते म्हणून मला असं येऊ राहिले. पापड्या मस्त झाल्या पण.
अव तुमचे जे डोळ्याचे ना दरवाजा आणि खिडक्या बंद करून ठेवा, मग ते कसं जाईन तुमच्या डोळ्यामध्ये बंद केल्यावर.
अय पायल, मी तसंच करतो आता, बंद करून ठेवतो खिडक्यान ते. कव ते कडेचे कान कुठे गेले?
अव पहिल्या कडायला कान राहत होते आणि त्या बाया स्वयंपाक करत्या वेळेस काय बोलत्या ना त्या कडाया ऐकत होत्या आणि भूतभूत करत होत्या. त्यामुळं आता मी बिना कानाचीच कढाई घेऊन आले. आता मी काही पण बोलले तर कढाईला ऐकायचंच काम नाही आणि भुटभुट करायचंच काम नाही.
बरोबर हो पायल, खरंच खरंच तो मला सांगितलं. आता पहिल्या बाया बी माहिती का ऐका जाऊन अशीच पुटपुट करत होत्या आणि तू बी आता अशीच करते. मग उकला व मी बिगर कानाचीच बायको करायला पाहिजे होती, म्हणजे ती बुटबुट केलंच नसतं तिनं.